नमस्कार, व्ही ए जे अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण कारागृह विभागाच्या परीक्षा एकोणीस मार्च ते बावीस मार्च या कालावधीमध्ये होणार आहेत. तर या परीक्षांचा नेमका अभ्यासक्रम काय असणार आहे त्याची आपण माहिती पाहणार आहोत आणि टी सी एस ही कंपनी ही परीक्षा घेत आहे, त्यामुळं टी सी एस पॅटर्ननुसारच आपण सर्व माहिती पाहणार आहोत. आणि ऑथेंटिक जाहिरातीमध्ये जो ऑथेंटिक अभ्यासक्रम दिलेला आहे तोच अभ्यासक्रम या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, जी अधिकृत जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्या जाहिरातीमध्येच हा अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे. तर परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना, त्याच्यामध्ये मराठी व्याकरणावर पंचवीस प्रश्न येणार आहेत, गुण पन्नास आहेत. लिपिकसाठी आणि वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा पंचवीस आणि पन्नास. इंग्रजी भाषेवर लिपिक आणि वरिष्ठ लिपिक दोन्ही पदाला पंचवीस प्रश्न पन्नास गुण, पंचवीस प्रश्न पन्नास गुण. सामान्य ज्ञान या घटकावर सुद्धा वरिष्ठ म्हणजे लिपिक आणि वरिष्ठ लिपिक दोन्ही पदाला पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत. बौद्धिक चाचणी आणि अंकगणित म्हणजे पा गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही विषय आहेत, तर दोन्हीसाठी लिपिक आणि वरिष्ठ लिपिक दोन्ही पदाला पंचवीस प्रश्न पन्नास गुण असे शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाची लिपिक आणि वरिष्ठ लिपिकची परीक्षा होणार आहे. आता मराठी व्याकरणामध्ये महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत माहिती आहे का? तर सर्वात महत्त्वाचे टॉपिक आहेत वाक्याचा काळ ओळखणे, त्याच्यानंतर समास, प्रयोग, त्याच्या समास, प्रयोग, वाक्यांचे काळ, त्याच्यानंतर तुमचं वाक्यांचे प्रकार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी हे सर्व टॉपिक अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर लिंग, वचन हे टॉपिकसुद्धा करून घ्या, नाम, विशेषण पण करून घ्या. त्याच्यानंतर इंग्लिश ग्रामरमध्ये महत्त्वाचे टॉपिक आहेत, त्याच्यामध्ये चेंज the voice महत्त्वाचं आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच महत्त्वाचं आहे, जेंडर महत्त्वाचं आहे, नंबर म्हणजे इंग्लिशमधील वचन महत्त्वाचं आहे. त्याशिवाय synonyms, antonyms, one word substitution हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आला तर पॅसेजसुद्धा येईल मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये. त्याच्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये मात्र ते काय विचारतील याची काही गॅरंटीच नसते. बौद्धिक चाचणीमध्ये महत्त्वाचे बुद्धिमत्ता चाचणीचे सर्व म्हणजे अक्षरमाला, संख्यामाला, बैठक व्यवस्था, तर्क व अनुमान, बैठक व्यवस्था, तर्क व अनुमान, नातेसंबंध, दिशा हे टॉपिक करूनच जा, हमखास त्याच्यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. अंकगणितामध्ये शेकडेवारी, नफा तोटा, नळ व टाकी, काळ काम वेळ, सरासरी हे हे टॉपिक महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं मी तुम्हाला आता दिवस फार कमी राहिले तर राहिलेल्या दिवसांमध्ये मी जे टॉपिक सांगितले ते व्यवस्थित करून जा या, आणि वेळ भेटला तर बाकीचे टॉपिकसुद्धा रिव्हिजन द्या. त्याच्यानंतर लघुलेखकसाठी काय दिलेलं आहे त्यांनी, तर लघुलेखकसाठी मराठी व्याकरणावर पंधरा प्रश्न, तीस गुण, इंग इंग्लिश भाषेवर पंधरा प्रश्न तीस गुण, सामान्य ज्ञानावर पंधरा प्रश्न तीस गुण, बौद्धिक चाचणी आणि अंकगणितावर पंधरा प्रश्न तीस गुण, असे एकूण साठ प्रश्न आणि एकशे वीस गुणांची ही लघुलेखक निम्न श्रेणीची परीक्षा होणार आहे. आणि इतर जे पदं आहेत त्यांनासुद्धा सेम लघुलेखकचा जो सिलेबस आहे त्यानुसारच त्यांनी सिलेबस ठेवलेला आहे. चार ते पंचवीसमधील सर्व तांत्रिक पदांसाठी सुद्धा हा सेम लघुलेखकचा सिलेबस त्यांनी ठेवलेला आहे. जी केसाठी जर तुम्हाला ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तसंच V A J academy नावाचं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.